संभाजीनगर इथं ब्राह्मण मा अधिवेशनाचे आयोजनअखिल भारतीय पेशवा संघटनेचे अध्यक्ष सचिन वाडे पाटील यांची माहिती. तीस जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते सहा या वेळेत तापडिया नाट्य मंदिर, छत्रपती संभाजीनगर इथं अखिल भारतीय पेशवा संघटनेच्या वतीने ब्राह्मण अधिवेशन आयोजित केले आहे. पहिल्या सत्रात या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून प्रसिद्ध उद्योजक विवेकजी देशपांडे, विशेष सत्कार मूर्ती खासदार मेधाताई कुलकर्णी व विजयाताई रहाटकर, परभणी अधिवेशनाचे अध्यक्ष बंडू नाना सराफ, बीड अधिवेशनाचे अध्यक्ष कालिदास नाना थिगळे, ब्राह्मण सभा भवन जालना उपाध्यक्ष रमेश देहेडकर, जालना अध्यक्ष ब्राह्मण ऐक्य परिषद बाजीराव भैया धर्माधिकारी, निखिल लातूरकर नांदेड, मंजुषा कुलकर्णी मुंबई यांचे मार्गदर्शन लाभणार आहे. दुपारच्या स्नेहभोजन नंतर दुसऱ्या सत्रात ॲडव्होकेट भानुदासजी सौक्षे नाशिक, शिरीष बोळारकर, राजू वैद्य, पंडित विजय देशमुख संभाजीनगर, प्रवीण नांदेडकर संभाजीनगर, ॲडव्होकेट गोविंद कुलकर्णी संभाजीनगर, ज्योतिषाचार्य श्रुती कुलकर्णी पुणे यांचे मार्गदर्शन लाभणार आहे. समारोप आचार्य महामंडलेश्वर श्री महंत सुधीरदास महाराज, काळाराम मंदिर यांच्या मार्गदर्शन लाभणार असून दुपारी चार ते सहा या वेळेत सर्व पक्ष संघटना अध्यक्ष यांचा सत्कार व समाजाचे ठराव पास करण्यात येतील. यावेळी पत्रकारांचा देखील सन्मान करण्यात येणार आहे. ज्या ब्राह्मणांना बांधवांनी विविध आंदोलन, उपोषण समाजाच्या मागणीसाठी केलंय त्यांचा सत्कार करण्यात येणार आहे. ब्राह्मण समाजातील भजनी मंडळ महागौ मंगळागौर ग्रुप यांच्या व- यावेळी सत्कार होतील. शहरामध्ये साधारणतः तीस ब्राह्मण संघटना, संस्था, ढोलपथक कार्यरत असून त्या संस्था संघटनांचे सन्मान या अधिवेशनात करण्यात येणार आहे. शहरामधील आजी माजी ब्राह्मण नगरसेवक, विविध राजकीय पक्षातील, समाजातील पदाधिकारी यांचा सन्मान व काही उद्योजक यांचा यावेळी सन्मान करण्यात येणार आहे. या कार्यक्रमात महाराष्ट्रातून व शहरातून अनेक समाज बांधव, संघटनेचे प्रतिनिधी हे मेहनत घेत आहेत, अशी माहिती स्वागत अध्यक्ष सचिन वाडे पाटील यांनी दिली आहे. पत्रकार परिषदसाठी उपस्थित संजय क्षीरसागर, उदय मुळे, संतोष जोशी, दत्तात्रय पिंपळे, महेश कुलकर्णी, दीपक कुलकर्णी, लक्ष्मीकांत राजूरकर, दीप्ती देशपांडे, साक्षी काळे, सुनीता नारळे, हेमंत उन्हाळे, लक्ष्मीकांत मंडलिक उपस्थित होते.
जय परशुराम. अखिल भारतीय पेशवा संघटना संभाजीनगर, ब्राह्मण अधिवेशन समिती यांच्यातर्फे आपणा सर्वांना कळवण्यात आनंद होत आहे की येत्या तीस जून रोजी तापडिया नाट्यमंदिर, संभाजीनगर या ठिकाणी भव्य असे ब्राह्मण अधिवेशन आयोजित करण्यात आले आहे. या अधिवेशनास आपण सर्वांनी उपस्थित राहावे ही नम्र विनंती. धन्यवाद.
जय परशुराम. मी संजय मनोहर क्षीरसागर, अखिल भारतीय पेशवा संघटनेचा जिल्हाध्यक्ष, संभाजीनगर येथून बोलत आहे. व्हिडिओ करण्यामागचा उद्देश हा आहे की येत्या तीस जून रोजी संभाजीनगर येथे आपण एक ब्राह्मण अधिवेशन करण्याचे आयोजिले आहे. मी तमाम महाराष्ट्रात सर्व ब्रह्मबंधूंना, ब्रह्मभगिनींना विनंती करेन की आपण या अधिवेशनास उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवायची आहे. प्रत्येकाला या व्हिडिओमार्फत मी विनंती करतोय, त्यांनी आग्रहाने ब्राह्मण समाजाच्या एकत्रीकरणासाठी आणि आपल्या ज्या काही अडीअडचणी असतील त्या सोडवण्याच्या संदर्भात आपण ज्या काही चर्चा करणार आहोत त्या अधिवेशनाच्या संदर्भात त्या सोडवण्यासाठी आपण एकत्र यावं. आपण हे अधिवेशन तापडिया रंगमंदिर, निराळा बाजार येथे घेत आहोत. अधिवेशनाची वेळ सकाळी नऊ ते सहा अशी असणार आहे. दोन सत्रात अधिवेशन होईल. सकाळी नऊ ते एक, एक ते दोन भोजन व्यवस्था केलेली आहे आणि दोन ते सहा. तरी सर्वांनी इथे येऊन उपकृत करायचं आहे. जय परशुराम.